नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी पौष्टिक अशी तांदळाची खीर. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य लागते. यासाठी आपण इथे घेतलेले आहे अर्धा लिटर दूध घेतले आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे, ड्रायफ्रूटचे काप करून घेतले आहेत, अर्धी वाटी तांदूळ घेतले आहे, अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे आणि ओल्या नारळाचे काप करून घेतले आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ बारीक करून घेऊयात. तांदूळ आपण 15 ते 20 मिनिटं भिजून घेतले आहेत. इथे आपण इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ किंवा मग घरी जो अवेलेबल आहे त्या तांदळाचा वापर केला तरी चालतं. बारीक झालेले मिश्रण आता आपण वाटीमध्ये काढूयात. त्याची पेस्ट बनवायची नाही. तांदूळ रवाळ बारीक करायचे आहेत. पाणी टाकून ते थोडंसं विसळून घेऊयात. दूध आधीच गरम करण्यासाठी ठेवले होते. दूध गरम झालं की एका हाताने बारीक केलेले तांदळाचं मिश्रण टाकायचं आणि दुसऱ्या हाताने दूध कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून त्यामध्ये गाठी तयार होत नाहीत किंवा पातेल्याच्या तळाशी चिटकत नाही. 10 ते 15 मिनिटात आपली खीर बनवून तयार होते. खिरीला मध्ये मध्ये हलवत राहायचे. त्यामध्ये आपण घेतलेले ड्रायफ्रूटचे काप घालूयात. आपल्याला आवडेल ते ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये घालू शकता. तसेच ओल्या खोबऱ्याचे पण काप आपण घालून घेऊयात. घरात कुणी पाहुणे आले की त्यांच्यासाठी खीर बनवायला अगदी सोपी आहे. खीर शिजत आलेली आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून घेऊयात. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अजून 4 ते 5 मिनिटं आपण बारीक गॅसवरती खीर ठेवूयात. त्यात आता आपण वेलची पूड घालून घेऊयात. खीर थोडीशी पातळ ठेवायची. जशी जशी थंड होते तशी ती अजून घट्ट बनते. 2 ते 3 लोकांना सहज पुरेल एवढी आपली खीर बनून तयार झालेली आहे. अशा प्रकारे झटपट अशी तांदळाची पौष्टिक खीर बनून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.